नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता इकडे ऋषीने खूपच जीवाचं रान करून त्याचबरोबर इकडे प्राजूला हाताशी धरून कमळीला इथे निंगीसोबतच पार्टीमध्ये बोलवलेलं असतं. पार्टीमध्ये का बोलवलेलं असतं तर तिच्याशी भेट व्हावी, त्याचबरोबर थोड्याशा गप्पा व्हाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्याकरिता घेतलेला डायमंडचा नेकलेस तिला देता यावा, ह्या सगळ्या गोष्टीकरिता त्याने इथे बोलावून घेतलेलं असतं. आता पार्टीमध्ये हे आल्या आहेत ही गोष्ट तर समजते आणि म्हणूनच इथे तो कमळीला शोधत असतो. कमळीला शोधत शोधत असतानाच इथे आता निंगी समोर दिसते. निंगी मस्त इथे खात असते. खाण्यापेक्षा दुसरं काय आहे निंगीकडे, मस्त खाते. तेव्हा इथे ऋषी तिला म्हणत असतो, अगं निंगे मला एक गोष्ट सांग, kamali कुठे आहे? तू कमळीला कुठे पाहिलंयस का? त्यावरच आता निंगी म्हणत असते, ऋषी सर असेल हो कमळीच इथेच कुठेतरी, काय करायचे तुम्हाला तिचं, बघा ना कसलं मस्त आहे हे खायला, खा ना थोडंसं प्लीज प्लीज, या ना ऋषी सर खा थोडंसं. तेव्हा ती मुद्दाम त्याला घास भरवण्याचा प्रयत्न करते, पण ऋषी मात्र काही केल्या खात नाही आणि तो तसाच अशांत राहतो. तसाच अशांत राहिल्यानंतर इकडे मात्र आता तो विचार करत असतो, कुठे गेली असेल नेमकी kamali, मी तिला शोधतो. तर इकडे ती म्हणत असते, अहो ऋषी सर असेल इथेच कुठेतरी. पण ऋषी मात्र काही केल्या गप्प बसत नाही. त्याला फक्त आणि फक्त इथे कमळीला शोधायचं असतं, कमळीसोबत टाईम घालवायचा असतो, वेळ घालवायचा असतो आणि म्हणून तो तिला खूप काही गोष्टी मॅनेज करून इथे बोलावून घेतल्यानंतर शोधायचं काम करत असतो. आता शोधत असताना शेवटी फायनली तो किचनपर्यंत जाऊन पोहोचतो. कारण आपण काल पाहिलं की कशा पद्धतीने नयनताराने आता राधिकाला खूप काही गोष्टी बोलल्या होत्या. तुला माझे गेस्ट आलेत आणि ते म्हणतील की मी काही आता नयनताराची सून जी आहे ती मोलकरीण वगैरे आहे की काय, हे सगळ्या गोष्टी ते इथे बोलतील आणि मला नाव ठेवतील, तुला हेच करून घ्यायचं आहे का? सगळ्या गोष्टी ती तिला बोललेली होती आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला बोललेली असल्या कारणाने आता इकडे त्यामुळे राधिका आतमध्ये फ्रेश होण्यासाठी गेलेली असते आणि छान तयारसुद्धा. तर इकडे तोवर आता kamali म्हणत असते, वहिनी जातो मी, तुम्ही नका काळजी करू, हे जे काही केक आहे ना तो कसा करायचा, काय करायचा, कशा पद्धतीने दुरुस्त करायचा ना ते मी बघते, किंवा ह्याला कसं डेकोरेट करायचं ते सुद्धा मी पाहते, तुम्ही गेला तरीसुद्धा चालेल, असं म्हणूनच आता तिथून ती निघून गेलेली असते. आता ती तिथून निघून गेल्यानंतर इकडे kamali केकच्या जवळ असते. ऋषी मात्र तिला शोधत शोधत किचनपर्यंत येऊन पोहोचलेला असतो. आता ऋषी किचनपर्यंत येऊन पोहोचल्यानंतर इकडे लगेचच तिच्या पाठीमागे तो येऊन उभा राहतो. पाठीमागे येऊन उभा राहिल्यानंतर ही मागे वळून पाहते तर तिथे ऋषी असतो आणि ऋषी तिथे असल्या कारणाने इथे लगेचच ती तिला म्हणत असते, काय चालले ऋषी सर तुमचं, तुम्ही इथे काय करत आहात आणि त्याचबरोबर माझी ओढणी सोडा ना. कारण ती तिथे पुढे जात असताना तिची जी ओढणी आहे ती ओढणी मात्र इथे तिथे असलेल्या एका टेबलला अडकलेली असते आणि तिथे असलेल्या टेबलला ओढणी अडकल्यामुळे आता इकडे तिला असं वाटत असतं की ऋषीनेच तिची ओढणी पकडलेली आहे.
तेव्हा ऋषी म्हणत असतो, काय काय चाललंय काय तुझं? तेव्हा ती मागे वळून पाहते. मागे वळून पाहिल्याबरोबर बघते तर ती ओढणी जी आहे ती इथे टेबलामध्ये गुंतलेली असते. त्यामुळे ती टेबलात गुंतलेली ओढणी ती काढून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. त्याचबरोबर आता टेबलातून ओढणी गुंतलेली काढल्यानंतर इथे ती म्हणत असते, सॉरी. तेव्हा ऋषी म्हणत असतो, सॉरी का सॉरी? आणि तुला काय वाटतं की इथे काहीही तुझ्यावर संकट आलं किंवा का तुझ्यासोबत काहीही झालं, तुझ्यावर ग्रहण आलं, तुझ्यावरती शनीचा कोप झाला, सगळे ग्रह तारे एकत्र आले, तू कुठल्या संकटात आहेस, तू एखाद्या खड्ड्यात पडलीस, तर तुला काय वाटतं की हे सगळं इथे मीच केलेलं आहे असं वाटतंय का तुला? प्रत्येक गोष्टीला तुझ्यासोबत चांगलं वाईट सुख दुःख ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्यात त्या सगळ्या गोष्टी इथे मीच केल्यात असं तुला वाटतंय का? तेव्हा ती म्हणत असते, नाही नाही सर, त्यासाठी मी तुम्हाला सॉरी म्हणते ना, खरंच सॉरी, माझा गैरसमज झाला. अच्छा, तुझा गैरसमज असा झालेला आहे, या पद्धतीचा गैरसमज तुझा झालेला आहे आणि इथे तू माझ्यावरती काहीही बोलतेस, काहीही आरोप करतेस, मी सहन करू असं म्हटल्यानंतर इकडे आता नयनतारा नयनतारा खरं तर ऋषीला शोधत असते. ऋषी कुठे गेला आहे, कारण ती त्याच्या रूममध्ये जाऊन आलेली असते आणि रूममध्ये गेल्यानंतर तिथे तर काही त्याला तिला ऋषी दिसलेला नसतो आणि तिथे तिला ऋषी न दिसल्यामुळे ती पूर्ण घरामध्ये तिला शोधण्याचं काम करत असते. कारण खरं पाहायला गेलं तर जो ऋषी आहे, ऋषीला मात्र आता ह्या सगळ्या ज्या काही पार्टीज वगैरे हे सगळं काही जे आहे ना ते मात्र इथे त्याला फारसं काही आवडत नसतं आणि त्यामुळे ती त्याला शोधत असते. आता इकडे मस्त दोघं नजरेमध्ये हरवलेले असतात, दोघे म्हणजेच की आपली kamali आणि त्याचबरोबर ऋषी. जी क kamali आहे, कमळीचं रूप मात्र इथे आज खूपच खुलून उठून दिसत असतं आणि त्यामुळे जो ऋषी आहे, ऋषी मात्र फक्त आणि फक्त तिच्याकडे पाहतच असतो. तेवढ्यातच तिथे आता प्राजू येत असते आणि प्राजू तिथे आल्यानंतर इथे ती एका गोष्टीचा विचार करत असते की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर इथे आता दादा तू इथे काय करत आहेस? आणि तेव्हा इकडे ऋषी तिच्याकडे मागे वळून पाहतो तर तो म्हणत असतो, तू कबाब में हड्डी कशाला आलीस इथे? तेव्हा इथे आता kamali म्हणत असते, काय काय म्हणालेस सर तुम्ही? तेव्हा तो म्हणतो, नाही नाही मी कुठे काय म्हणालो, मी तर काहीच नाही म्हणालो. आणि तेव्हा प्राजू म्हणत असते, अरे तिला मी पार्टीमध्ये इन्व्हाइट केलेलं आहे आणि काय गं कमळे, मला एक गोष्ट सांग kamali, तू इथे स्टार्टर वगैरे काही घेतलंयस की नाही? तेव्हा kamali म्हणत असते, नाही नाही. मग चल ना, इथे काय करतेस तू, चल पटकन बाहेर, कसलं मस्त वातावरण आहे. त्याचबरोबर ती निंगी तिकडे तुला केव्हाची शोधत आहे आणि ती शोधते आणि तू मस्त इकडे एन्जॉय करतेस, मस्त मजा मारते, गप्पा मारतेस तू. हो हो हो. तेवढ्यात ऋषीला राग येत असतो. तो म्हणत असतो, ही प्राजू पण ना मुद्दामूनच करते, मस्त आम्हाला थोडासा वेळ मिळाला होता बोलायला तर बोलू द्यायचं ना, काय गरज होती लगेचच इथे येण्याची आणि एवढ्या सगळ्या काही गोष्टी उगाचच इथे बोलण्याची, म्हणून तो थोडासा चिडतो. आता तो ति त्या दोघी तर तिथून निघून गेलेले असतात, पण नयनताराचं काय, नयनतारा इथे शोधत शोधत आलेली असते. नयनतारा इथे शोधत शोधत जेव्हा येते तेव्हा मात्र इथे ऋषी एकटाच किचनमध्ये असतो आणि ऋषी एकटाच किचनमध्ये असताना आता इकडे नयनतारा म्हणत असते, ऋषी तू इथे काय करतोयस? तेवढ्यातच तो म्हणत असतो, मी मी कुठे काय करतोय? हो तू इथे काय करतोयस ते तो प्रश्न मी तुला इथे विचारलाय आणि तू सरळ सरळ म्हणतोस मी कुठे काय करतोय म्हणून. अरे चाललंय काय तुझं, काय काय करतोयस काय तू इथे, असं विचारल्यानंतर आता इकडे मात्र ऋषी शांत बसलेला असतो. त्याला तर कळतसुद्धा नसतं काय बोलावं म्हणून. तेवढ्यातच आता ती म्हणत असते, आता मला एक गोष्ट सांग ऋषी, तू इथे काहीच करत नाहीयेस तर मग केक वगैरे आला की नाही, ही गोष्ट कोणी पाहिलेली आहे की नाही, असं विचारल्यानंतर आता लगेचच ऋषी म्हणत असतो, हो केक हे काय, हे बघ इथे किचनमध्ये केक आलेला आहे. अच्छा केक पण आलेला आहे, पण मग तू इथे काय करतोयस, केव्हापासून मी इकडे शोधाशोध सुरू करते तुला, आणि त्याचबरोबर ही राधिका कुठे राहिली? अगं वहिनी ना आवरत असेल, चल बरं लवकर घाल, खाली गेस्ट आलेले आहेत आणि खाली गेस्ट आले तर मग खाली जाऊन इथे पाहायला पाहिजे की नाही, सगळ्या काही गोष्टी इथे विचारायला पाहिजे की नाही, बघायला पाहिजे की नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिनं बोलल्यानंतर मात्र लगेचच दुसऱ्या बाजूला ऋषी म्हणत असतो, हे बघ मॉम प्लीज प्लीज जरा शांत होणार आहेस की नाही तू, प्लीज जरा तू शांत हो आणि त्याचबरोबर चल आपण काय आहे ना ते सगळं सगळं काही इथे आता बघून घेऊ. इकडे नयनतारा सुद्धा इथे येऊन पोहोचलेली असते. नयनतारा इथे येऊन पोहोचल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला सगळे गेस्ट वगैरे सगळे जमा झालेले असतात आणि केक आता इकडे ज्या अनिकाच्या मैत्रिणी आहेत त्या अनिकाच्या मैत्रिणीने अनिकाला फोन करून सांगितलेलं असतं की कशा पद्धतीने आता इकडे मात्र जी काही kamali निंगी ह्यांना इन्व्हिटेशन मिळालेलं आहे आणि तुम्हाला इन्व्हिटेशन मिळालं नाही असं सांगण्यात आलेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर मात्र लगेचच ती एका गोष्टीचा विचार करते. तेव्हा अनिकाने सांगितलेलं असतं की केक आला की तुम्ही मला कॉल करा. तेव्हा ऋषीसोबतच इथे नयनतारा निघून गेल्यानंतर लगेचच तिच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या इथे कॉल करतात आणि कॉल केल्यानंतर त्या इकडे सगळं काही अनिकाला सांगत असतात. त्यामुळे अनिका लगेचच तो जो केक आहे तो पूर्ण डिस्ट्रॉय करण्यासाठी इथे सांगत असते. एकदा का केक डिस्ट्रॉय केला की मग सगळं काही व्यवस्थित होईल आणि सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित होतील असं इथे त्यांचं म्हणणं असतं आणि त्यामुळेच त्या इथे सगळा काही प्रयत्न करत असतात. ऑलमोस्ट त्यांनी बराचसा केक इथे डिस्ट्रॉय केलेला असतो आणि केक डिस्ट्रॉय केल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हा पार्टीमध्ये तो केक घेऊन जाण्यात येतो तेव्हा मात्र इथे आता सगळेजण गेस्ट इथे जमलेले असतात, सगळेजण गेट टुगेदरसाठी आलेले असतात आणि तेव्हाच हा केक इथे ओपन केला जातो. आता केक इथे ओपन केल्याबरोबरच इकडे लगेचच तो केक जो आहे तो पूर्णतः इथे खराब झालेला दिसलेला असतो आणि केक खराब झालेला दिसल्यानंतर आता लगेचच खूपच मोठा धमाका इथे होतो. तिथे नयनतारा म्हणत असते, हे सगळं काय आहे, हा केक इथे तुटलेला कसा? आणि तेव्हा ज्या नोकराला इथे तिने केक घ्यायला सांगितला होता त्यांच्यावरच ती इथे ओरडण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, हे सगळं काय आहे आणि त्याचसोबत हा केक इथे खराब कसा झाला असा प्रश्न इथे आता विचारलेला असतो. असा प्रश्न इथे विचारल्यानंतर लगेचच इकडे आता ज्या काही अनिकाच्या मैत्रिणी आहेत त्या अनिकाच्या मैत्रिणी म्हणत असतात की हा जो केक आहे ना तो इथे कमळीने घेतला होता. तेव्हाच इथे नयनताराला शॉक बसतो. तिला माहिती नसतं की इथे जी kamali आहे ती इथे पार्टीमध्ये आलेली आहे आणि ती म्हणत असते व्हॉट? तेव्हा ती म्हणते हो आंटी, मी पाहिलं ना, बरोबर की नाही kamali? तेव्हाच कमळीकडे तिची नजर जाते आणि कमळीकडे नजर गेल्यानंतर ती म्हणत असते ही मुलगी माझ्या पार्टीत काय करते, हिची हिंमत कशी झाली माझ्या पार्टीमध्ये येण्याची आणि त्याचसोबत हिची एवढी एवढी मजल गेलेली आहे की नयनताराच्या पार्टीमध्ये ही येत आहे. आणि असं म्हणूनच तिला राग येत असतो. एकतर केक इथे खराब झालेला असतो. तेव्हा लगेचच ती म्हणत असते माफ करा मॅडम, पण खरं सांगू का, मी केक नाही हो खराब केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जेव्हा इथे केक घेतला होता तेव्हा तो व्यवस्थित होता. तेवढ्यातच लगेचच आता अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात हो हो kamali खरं बरोबर बोलतीये, जेव्हा तिने केक घेतला होता तेव्हा बहुतेक खरा तो खराब नव्हता झाला, पण असं कसं, केक तर तिनेच घेतला होता ना, मग केक तिच्याकडूनच खराब झालेला असेल ना, असं डबल ढोलकीसारखं त्या इथे करत असतात. तेवढ्यातच आता इकडे ऋषी नयनताराला समजावतो. तो म्हणत असतो मॉम प्लीज जरा शांत बस ना, हे बघ सगळे गेस्ट आलेले आहेत, तुझ्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे, प्लीज तू आत्ता काही नकोस ना बोलो, प्लीज मॉम प्लीज जरा शांत हो ना. आणि हे सगळं काही बोलणं ऐकल्यानंतर आता नयनतारा म्हणत असते काय चाललंय काय माझ्या मुलांचं मला कळत नाही, माझी पार्टी आहे, ह्या मुलीला इथे कोणी बोली बोलवलंय आणि ही मुलगी तिचं वागणं तिचं बोलणं ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत ह्या कसं कळत नाही आहे ह्यांना. असं बोलल्यानंतर आता इकडे लगेचच ऋषीचे बाबासुद्धा म्हणजे संजयजीसुद्धा इथे म्हणत असतात हे बघ नयनतारा प्लीज आता जरा शांत हो, प्लीज आत्ता काही एक करू नकोस, प्लीज शांत हो, कारण आत्ता शांत राहणं खूप जास्त गरजेचं आहे. आत्ता जर तू काही बोलायला गेलीस तर खूप मोठा गोंधळ इथे होऊ शकतो, त्यामुळे आत्ता शांत राहणं खूप जास्त गरजेचं आहे, प्लीज आपल्याला काही एक बोलायचं नाही असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे जो आपल्या राधिकाने खूपच सुंदर असा केक बनवलेला असतो तो केक इथे kamali सुचवत असते. ती म्हणत असते सॉरी पण मी एक सुचवू का, म्हणजे बघा ना इथे राधिका वहिनीने खूप सुंदर असा केक बनवलेला आहे, आता हा तर केक इथे खराब झाला आहे, प्लीज माझ्याकडे एक आयडिया आहे, आपण तो केक इथे वापरू शकतो ना, तो जर केक इथे वापरला तर सगळं व्यवस्थित होईल, प्लीज तुम्ही नाही म्हणू नका ना. असं बोलल्यानंतर आता लगेचच इकडे जी नयनतारा आहे तिला तर राग येतो. तिच्या सगळ्या मैत्रिणी म्हणत असतात काय सांगतेस नयनतारा, तुझी सून घरच्या घरी एवढे छान छान केक बनवते आणि तू ह्या गोष्टी आम्हाला कधी सांगितल्या नाही आहेस, का नाही सांगितल्यास ह्या सगळ्या काही गोष्टी तू आम्हाला अगं सांगायला हव्या होत्यास ना, काय हे. असं म्हटल्यानंतर आता मात्र इकडे नयनताराला काय बोलावं काय नाही हे समजत नसतं. ती तर खूपच जास्त टेन्शनमध्ये येते. ती तिच्या मनामध्ये विचार सुरू असतात काय काय गरज काय होती हिला आत्ता हे सगळं काही बोलण्याची आणि ह्या सगळ्या काही गोष्टी ते करण्याची, काय संबंध आहे ह्या सगळ्या गोष्टींचा, म्हणूनच ती आता चरफडत असते.
त्याचसोबत आता तिला रागसुद्धा खूप जास्त आलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता काही जरी झालं तरीसुद्धा राधिकाने बनवलेला केक कट कर करावा लागणार असतो. म्हणून लगेचच आता kamali जाते आणि राधिकाने बनवलेला केक ती इथे घेऊन येते. आता राधिकाने बनवलेला केक हा खूपच अप्रतिम असतो, त्यामुळे नयनतारा रागानेच तो इथे केक कट करण्याचं काम करत असते. रागानेच केक कट करण्याचं काम केल्यानंतर आता तिला अजूनच राग येत असतो, त्यामुळे ती एक्सक्यूज मी म्हणूनच तिच्या खोलीमध्ये निघून जाते. इकडे तर आता कमळीला काय बोलावं काय करावं हे काहीही सुचत नसतं. ती विचार करत असते हे सगळं काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे झालेल्या आहेत मला नाही समजत आहे. त्याचबरोबर उगाचच मी ह्या पार्टीमध्ये आले, मी नको म्हणत होते पण प्राजू मात्र काहीच ऐकत नाहीये. नको नको चला मला इथे थांबायला सुद्धा नको असं म्हणून ती आता किचनकडे निघालेली असते. त्याचसोबत इकडे मात्र आता नयनतारा रागानेच तिच्या खोलीमध्ये जाते. नयनतारा रागानेच तिच्या खोलीमध्ये गेल्यानंतर इकडे ती एका गोष्टीचा विचार करत असते की नाही, ती मुलगी इथंपर्यंत माझ्या घरापर्यंत विदाऊट विदाऊट इन्व्हिटेशनचं येत आहे, काय संबंध आहे तिला इथे विदाऊट इन्व्हिटेशनचं येण्याचा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे नयनताराला नयनताराला ही मुलगी टक्कर देण्याचं काम करत आहे का, कशामुळे, हे सगळं काय आहे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीचा इथे आता ती इथे विचार करत असते. त्याचबरोबर नाही, ह्या मुलीला मी कधीच माफ करणार नाहीये. माझी दोन्ही मुलं दोन्ही मुलं या खालच्या थराला जात आहेत आणि एवढं सगळं काही करतायत हे मला सहन होत नाही. इथे रोहितने सुद्धा त्याच्या आयुष्याची वाट लावली आणि इकडे माझा ऋषीसुद्धा हा सुद्धा या पद्धतीने ते वागत आहे, हे मी कसं सहन करणार आहे असंच इथे ती बोलत असते. त्याचबरोबर इकडे आता दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीने केक डिस्ट्रॉय झालेला असतो ती लगेचच इकडे बातमी ह्या तिघींपर्यंत येऊन पोहोचलेली असते आणि तेव्हा तिघींपर्यंत ही बातमी येऊन पोहोचल्यानंतर अनिका तर खूपच जास्त खुश झालेली असते. आणि तेव्हा इकडे रागिनी आणि त्याचबरोबर कामिनी म्हणत असतात, नयनताराने सगळ्यांना इन्व्हाइट केले पार्टीला आणि आपल्याला बोलवलं नाही हे कसं शक्य आहे आणि त्यामुळे तिची पार्टी चांगली होऊ देऊ असं कसं होणार आहे, अजिबातच नाही होऊ देणार, कळलं? कारण इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा त्या kamali आणि ऋषीला इथे दूर करायचंच आहे. कारण त्या मैत्रिणींनी हेही फोन करून सांगितलेलं असतं की kamali आणि त्याचबरोबर ऋषी सर एकमेकांच्या खूप जवळ आहेत, त्याचबरोबर टाईम वेळ वाया वेळ घालवत आहेत एकमेकांबरोबर असं सांगितल्यामुळे इकडे अनिका खूप जास्त चिडचिड करत असते. तिचा राग आता अनावर होत नसतो आणि तिचा राग अनावर न होत असताना मात्र इकडे लगेचच आता जी कामिनी आणि त्याचबरोबर रागिनी तिला समजावण्याचं काम करत असतात. पण आता रागिनी समजवत असते, ती म्हणत असते अगं तू वेडी आहेस का? त्यावरच आता इकडे कामिनी म्हणत असते नाही, ती अगदी सगळं काही बरोबर करत आहे, तुला कळतसुद्धा नाही आहे, कारण हे बघ तिचा हा जो काही राग आहे तो अजिबातच इथे आता शांत होऊ द्यायचा नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा हा राग असाच ठेवायचा, काही जरी झालं तरीसुद्धा त्या कमळीला चांगलाच धडा आपण इथे शिकवायचा आहे, समजलं? तर आता इकडे kamali जी आहे ती इथे किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेल्यानंतर कारण इकडे जी नयनतारा आहे, नयनतारा अगोदरच ऑलरेडी कमळीचा खूप अपमान करून झालेला असतो आणि कमळीचा अपमान करून झाल्यानंतर ती राधिकाकडे जाते. राधिका किचनमध्ये असते तेव्हा ती राधिकाला म्हणत असते, वहिनी काय झाले, तुम्ही रडताय का? तेवढ्यातच राधिका म्हणत असते, खरंच kamali आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला इथे पाहायला मिळालेल्या आहेत. खरंच तू इथे कमाल आहेस, मला माहिती नव्हतं, पण इथे तुझ्याकडे असं बघून वाटतंय की आज आपण सुद्धा आपल्या स्वतःवर होणारा अन्याय सहन केला नाही पाहिजे, आपण सुद्धा त्या सगळ्या गोष्टीबद्दल इथे आवाज उठवलाच पाहिजे, असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर खरंच kamali तुझ्याकडे बघून बऱ्याच गोष्टी मला इथे शिकायला पाहायला मिळत आहेत, पण खरंच तू इथे कमाल आहेस. मला तर खरं काही गोष्टी इथे समजतच नाही आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आज तू जे काही इथे वागलीस बोललीस ना, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे, असं म्हणूनच आता तेवढ्यात तिला इथे आवाज आलेला असतो तो म्हणजेच की आपल्या नयनताराचा. आणि नयनताराचा आवाज आल्यानंतर इकडे ती तिच्याकडे जात असते. तर नयनतारा म्हणत असते, आता ऋषी आणि त्याचबरोबर कमळीला ह्या दोघांना सुद्धा इथे मी वेगळं केल्याशिवाय राहणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा तरीसुद्धा ह्या दोघांना इथे मी वेगळं करणारच आहे, त्यासाठी मला काही करावं लागलं तरीसुद्धा ठीक आहे. पण इकडे ऋषीचे बाबा म्हणत असतात, हे बघ नयनतारा प्लीज जरा शांत हो, असा कुठलाच टोकाचा पाऊल टोकाचं इथे तू पाऊल उचलू नकोस प्लीज. पण ती म्हणत असते, नाही मी अजिबात त्या मुलीला इथे सहन करू शकणार नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता ती इकडे कमळीला शोधत शोधत निघालेली असते, ऋषीला शोधत शोधत निघालेली असते. तर इकडे ऋषी आणि त्याचबरोबर आता जी kamali आहे ते दोघेसुद्धा किचनमध्ये असतात. किचनमध्ये असताना आता इकडे मात्र जो ऋषी आहे, ऋषीला असं वाटत असतं की त्याची आई हिला बोललेली आहे, त्यामुळे कदाचित हिला इथे वाईट वाटत असेल, म्हणून आपण हिची समजूत काढायला हवी आणि समजूत काढायला हवी म्हणूनच तो ह्या सगळ्या गोष्टी इथे करत असतो. तो लगेचच तिला बोलतो, पण इथे ती म्हणत असते की तुम्हाला माझ्या मागे मागे यायचंच असतं का, आणि तेव्हा इकडे तुम्हाला काही गरज नाही आहे हे सगळं काही करण्याची, आणि त्याचबरोबर तुम्हाला मला त्रास देऊन आनंद मिळतोय का, मग हे घ्या, एवढं एवढं पण गोड बोलू नका की ज्यामुळे मला आणखीनच त्रास होईल. आणि तेव्हा तो म्हणत असतो, हो का, गोड नको बनवू मी, मग काय तिखट बनवू, हो हे घ्या खा ह्या मिरच्या, असं म्हणूनच आता तिथे एक मिरचीचा बाऊल असतो आणि तो मिरचीचा बाऊल मात्र इकडे लगेचच आता जी kamali आहे, kamali मात्र त्याच्या म्हणजे ऋषीच्या समोर देत असते. आता ऋषी लगेचच एक एक करून मिरची खायला सुरुवात करत असतो. त्याला तर खूपच मोठा धक्का बसतो की इथे कमळीने त्याला ह्या मिरच्या खायला दिलेल्या आहेत. पण कमळीच्या चेहऱ्यावर जर हे तिखट खाल्ल्याने आनंद येत असेल तर मी ही मिरचीसुद्धा खायला तयार आहे, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता लगेचच तो हळूहळू एक एक करून मिरची खायला सुरुवात करत असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इकडे kamali तिचं तिचं काम करत असते, पुढं पुढं बघूनच तिचं तिचं बडबड करणं सुरूच असतं. पण इकडे मात्र पाठीमागे ऋषीने जवळपास पूर्ण बाऊल जो भरलेला असतो तो एक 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 करून मिरची खात आलेला असतो.
तर इकडे नयनतारा रागानेच ऋषी आणि कमळीशी बोलायला निघालेली असते. ती एका बाजूला येत असते तर ऋषी इकडे रागानेच मिरच्या खात असतो आणि तेव्हा इकडे kamali म्हणत असते, हा ऋषी सर उगाचच खासाल नाही तर सगळ्याच मिरच्या, मी म्हटलं म्हणून उगाचच नाटके करू नका, हां परत म्हणसाल की कमळीमुळे मी मिरच्या खाल्ल्या म्हणून, असं काहीही करू नका, काय समजलं. तर इकडे आता नयनतारा ऋषी ऋषी करतच जवळपास ऑलमोस्ट किचनपर्यंत येऊन पोहोचतच असते. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला जेव्हा kamali मागे वळून पाहते आणि म्हणत असते, हं ह्यांना ह्यांना कुठे जमणार आहेत मिरच्या खायला, गेल्या असतील निघून, असं म्हणून मागे बघते तर आता ऋषीच्या बाऊलमध्ये अगदी एक दोन मिरच्या शिल्लक राहिलेल्या असतात आणि तिथे पाहते तर ऋषीचे डोळे पूर्ण लाल झालेले असतात, चेहरा लाल झालेला असतो, डोळ्यातून अश्रू ओघळत असतात, पण तरीसुद्धा तो मात्र काही मिरच्या खाण्याचं काही थांबवत नसतो. kamali पाहते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे आता जी नयनतारा आहे ती सुद्धा इथपर्यंत येऊन पोहोचलेली असते. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, आता ह्या ऋषीच्या हालतवर ऋषी ऋषीची जी अवस्था झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टीला आता इकडे kamali जिम्मेदार असेल. त्याचबरोबर नयनतारा पुढचं पाऊल काय उचलेल kamali आणि ऋषीला वेगळं ठेवण्यासाठी, पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एन्जॉय करा आणि ट्विस्ट कसा वाटला हे सुद्धा कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नेक्स्ट ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत रहा kamali.